या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडते, त्यामुळे ती सक्षमच असते. आज मला इथे तुमच्यासमोर कायद्याविषयी प्रशिक्षण द्यायचं आहे. तर कायदा हा काय असतो हे सर्वप्रथम आपल्याला माहिती असलं पाहिजे. आपण म्हणतो ना हा असा कायदा आहे तसा कायदा काय, मुळात कायदा म्हणजे काय, तर आपल्या संरक्षणासाठी जर एखाद्या परिस्थितीत शासन आपल्यासाठी काही नियम काही धोरणं अवलंबतं त्याला आपण कायदा, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपण म्हणतो ना एखादी चुकीची गोष्ट करण्यापासून थांबवणं, जर त्याला मनाई करणं आणि जर का ती चुकीची गोष्ट घडली असेल तर त्याला उपाययोजना, त्याला शासन म्हणा दंड जे काय असेल त्याला उपाययोजना करणं, हे कायद्याचं मूळ तत्व आहे. आणि कायदा आहे म्हणून आपण सगळे आहोत. आता आपल्या समाजात बऱ्याच वेळा बघा बालविवाह करणं हा कायद्याने गुन्हा आहे. आता बालक कोण असतं, बालक कोणाला म्हणायचं तर ज्यांचं वय 18 वर्षाहून, मुलीचं वय जे 18 वर्षाहून कमी असतात त्यांना सगळं कायद्याच्या दृष्टीने ते बालक असतात. आपण त्यांचं लग्न लावून देतो, ते संसार करतात, हे सगळं गोष्ट ठीक असली तरी कायद्याच्या दृष्टीने ती 18 वर्षाखालील सर्व मुलं.